रिसोड पोलिसांनी एका महिन्यात केली दमदार कामगिरी. ठाणेदारासह उत्कृष्ट अधिकाऱ्यांचा सत्कार जिल्हा पोलीस अधीक्षकांनी केला भारी. रिसोड पोलिसांनी मागील 1 ते 1.5 महिन्यात अपहरण, मिसिंग, बलात्कार व पोक्सो सारख्या गंभीर गुन्ह्यांची उकल करून गुन्ह्यातील पीडितेस न्याय न्याय देऊन आरोपींना अटक करून कायदेशीर कार्यवाही करण्यात आली आहे. तसेच मोटरसायकल, मोबाईल चोरीच्या गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेऊन चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. त्यामुळे रिसोड पोलिसांनी एका महिन्यात दमदार कामगिरी केली आहे. त्यांच्या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांनी त्यांचा सत्कार व प्रमाणपत्र देऊन गौरव केलाय. वाशिम येथील जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात जिल्ह्यातील सर्व ठाणेदार यांच्या उपस्थितीत पोलीस स्टेशन रिसोड येथील अधिकारी व अंमलदारांचा प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक अनुज तारे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती लता फड यांच्या हस्ते विशेष कामगिरी करणारे सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल, पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवचरण डोंगरे, पोलीस उपनिरीक्षक सचिन गोखले, पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर नागरे, पोलीस हवालदार रतन बावस्कर, मंगेश मालवे, पोलीस अंमलदार रवी अढागळे, विनोद घनवट, परमेश्वर भोने, प्रवीण ढवणे, हेमंत सरकटे, विश्वास चव्हाण, रुपेश मस्के, साहेबराव मुकाडे यांचा प्रशस्तीपत्र देऊन सत्कार केला आहे. यावेळी वाशिम जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.